आज आपण बघणार आहोत चहासोबत खातो ती खारी. खारीसाठी मी हा दोन वाटी मैदा घेतला आहे. या ठिकाणी तुम्ही एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरी हरकत नाही. त्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊया. ओवा आहेत, ओवा टाकून घेऊया. जिरं मिक्स करून घेऊया. आता खारी खुसखुशीत होण्यासाठी, त्याला पदर सुटण्यासाठी हे तूप घेतलं आहे. तुम्ही तूप किंवा तेल यापैकी काही घेऊ शकता. हे पाच पोहे चमचे तूप आहे. तूप हे साधंच घातलं आहे, गरम केलेलं नाही. आता हे छान पिठाला चोळून घेऊया. तुपाचं प्रमाण बरोबर आहे हे यावरून लक्षात येतं. अशा प्रकारची मूठ बांधली गेली पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. गोळा आपण भिजवून घेतला आहे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही भिजवायचा. गोळा भिजवण्यासाठी आपल्याला ह्या एक वाटीमधलं पाऊण वाटी पाणी लागलं आहे. गोळ्याला थोडंसं वरून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आणि हा पिठाचा गोळा आपण आता वीस मिनटं रेस्ट द्यायला असाच ठेवून देऊया. याच्यावर आपण काहीतरी झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला पोपडा येणार नाही. पीठ वीस मिनटं आपण रेस्ट द्यायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण साठा तयार करून घेऊया. साठा तयार करण्यासाठी मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण हे तीन चमचे तूप टाकून घेणार आहे किंवा तेल. आणि हे आता छान स्मूथ होईपर्यंत फेटून घेऊया. तयार केलेला साठा आता आपण बाजूला ठेवून देऊया. वीस मिनटं रेस्ट दिल्यानंतर पुन्हा हे पीठ आपण थोडंसं मळून घेणार आहे. ह्या पिठाचे आता आपण पाच गोळे तयार करून घेऊया.
आता आपण याच्या पाच बारीक पोळ्या लाटून घेणार आहे. थोडासा मैदा लावून घेऊया. बघा, एवढी पातळ पोळी लाट एवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. अशा पाच पोळ्या आपण तयार करून घेणार आहे पातळ. आता ही लाटून घेतलेली एक एक पोळी घ्यायची आणि त्याला आपण तयार केलेला हा जो कॉर्नफ्लॉवरचा जो साठा आहे याच्यामध्ये तुम्ही मैदाही वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. हा थोडासा साठा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती सगळीकडे पसरवून लावायचा आहे. असा सगळ्या पोळ्यांना हा साठा लावून घ्यायचा आहे. साठा लावून घेतल्यावर थोडासा परत त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा आहे, म्हणजे या पोळ्या एकमेकांना चिकटत नाहीत. पुन्हा त्याच्यावरती हा लाटून घेतलेला दुसरी पोळी ठेवायची, त्याला परत हा बारीक बारीक साठा लावून घ्यायचा आहे. अशा पाची पोळ्या एकमेकांवरती ठेवून साठा लावायचा आहे, परत पीठ लावायचं आहे, पुन्हा साठा लावायचा आहे, पोळी घ्यायची आहे, पुन्हा साठा लावायचा आहे, पीठ भुरभुरायचं आहे. असं पाची पोळ्यांवर करायचं आहे. आता ही आपण तिसरी पोळी घेऊया. पुन्हा ही चौथी पोळी घेतली आहे, पुन्हा त्याला साठा लावायचा आहे. आणि ही शेवटची पाचवी पोळी आपण घेतोय. साठा लावून झाल्यानंतर या सगळ्या पोळ्यांना आपण आता अशी दुमड घालून घ्यायची, ही एका बाजूनी, आणि त्याच्यावरती ही दुसरी दुमड ठेवली आहे.
पुन्हा हा भाग असा ठेवायचा आहे आणि असा चौकोनी प्रकारचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. जास्त दाबायचा नाही आहे. तर हा उंडा तुम्ही दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून घेतला म्हणजे लावलेलं जे साठा आहे म्हणजे तूप आहे ते घट्ट बसून राहतं आणि मग त्याला छान लाटता येतं. त्या पद्धतीने आपण दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून घेतलं तरी हरकत नाही, पण मी फ्रीजमध्ये न ठेवता याला मैदा लावून मी असाच अलगद हाताने लाटून घेणार आहे. थोडासा मैदा आपण पसरून घेऊया या चौकोनी उंड्यावर आणि पोलपाटावर आणि आता तो लाटून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने ला लाटायचा आहे, जोर देऊन लाटायचा नाही आहे, नाहीतर त्याला पदर पडणार नाहीत. असा जाडसर लाटून घेतलाय. याच्यापेक्षा पातळ लाटायचं नाही, नाहीतर मग त्याला पूड सुटत नाहीत, पदर सुटत नाहीत, म्हणून जास्त बारीक लाटायचं नाही आणि जास्त जाडही लाटायचं नाही. आता आपण हे कापून घेऊया. चौकोनी आकारात मी कापून घेते, लहान लहान. बघू शकता आत्ताच तुम्हाला असे पूड पडलेले दिसत आहेत, पदर सुटलेले. पुन्हा दुसरी दाखवते, हे बघा. तळून घेतल्यानंतर हे पदर मोकळे होतील आणि छान पूड सुटतील त्याला. ते आपण तळून घेऊया. खारी तळण्यासाठी आपण हे तेल तापायला ठेवलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही आहे, पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड लाटल्या तर त्या आतून कच्च्या राहतात आणि जास्त बारीक लाटल्या तर त्याला पदर सुटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने ही खारी लाटून घ्यायची आहे. अगदी मंद गॅस ठेवायचा आहे. मंद गॅसवर तळल्यामुळे खारी आतून जळत नाही, सगळे पदर अगदी व्यवस्थित छान खुसखुशीत तळले जातात. त्यामुळे गॅस हा मंद ठेवायचा आहे. बघा प्रत्येक खारीला असा छान मस्त पदर सुटला आहे. छान गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण ती छान तळून घेऊया. ही खारी तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. सोनेरी रंग येईपर्यंत आपण त्या तेलात तळून घ्यायच्या आहेत.
मीडियम स्लो गॅसवरती तळल्यामुळे खारी ही खुसखुशीत तळली जाते आणि तिचा प्रत्ये प्रत्येक पदर हा छान तळला जातो आणि ती खुसखुशीत होते. आपोआपच तेलावर तरंगून येतात. फक्त थोडंसं असं चमच्याने झाऱ्याने त्याला इकडे तिकडे करून घ्यायचं आहे. सगळ्या खारी आपण तळून घेतल्या आहेत, तेव्हा तयार आहेत चहासोबत खाण्यासाठी खारी. आहे की नाही बेकरीसारखीच तयार झालेली. किती छान पदर सुटलेत बघा आणि एकदम मस्त तळली गेली आहे. खुसखुशीत अशी खारी तयार झाली आहे. रंगही छान आला आहे. तेव्हा रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खारी खुसखुशीत आहे की नाही हे मी तुम्हाला दाखवते. लेअर तर तुम्हाला दिसतातच आहे, तळल्याचा रंगही तुम्हाला दिसतोय, किती पदर सुटले तेही तुम्हाला दिसत आहेत. मी तुम्हाला आता ही खारी आवाज बघा तुम्ही, किती खुसखुशीत तयार झाली आहे बघा. आता ही खारी आपण डब्यात भरून ठेवूया, महिनाभर खाता येईल.